आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
शेवटी बाप तो बापच असतो. शिंदे साहेबांनी 2.5 वर्षात जे महाराष्ट्रामध्ये विकासाची कामं केलीत, आमच्या मतदारसंघामध्ये देखील, ती देखील आम्ही आमच्या कारकिर्दीमध्ये कधीही बघितलेली नव्हती. तुम्ही तुमच्या स्किलवर, तुमच्या ताकदीवर ही विकास कामं आणलीत, परंतु महायुतीच्या प्रत्येक आमदाराला स्वतःच्या ताकदीवर राजकीय उभं करण्याचं काम जर 2.5 वर्षामध्ये कोणी केलं असेल तर ते देखील एकनाथ शिंदे साहेबांनी केलंय, हे देखील जाहीरपणाने इथं मला सांगितलं पाहिजे.
महाराष्ट्राच्या राजकारणात आज डोंबिवली केंद्रस्थानी ठरलं. शहरात विविध विकास कामांचे भूमिपूजन पार पडले असून या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, उद्योगमंत्री उदय सामंत आणि भाजप प्रदेशाध्यक्ष व डोंबिवलीचे आमदार रविंद्र चव्हाण उपस्थित होते. कार्यक्रमात श्रीकांत शिंदे यांनी रविंद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत शेरोशायरी करत माहोल रंगवला. तर उदय सामंत यांनी भाषणात “शेवटी बाप तो बापच असतो” असं म्हणत एकनाथ शिंदेंचे जोरदार कौतुक केले. त्यांच्या या वक्तव्याची सध्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे. तसेच शिंदे आणि चव्हाण यांच्यातील संभाषणादरम्यान दिसलेल्या देहबोलीवरूनही तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. उदय सामंत म्हणाले, एकनाथ शिंदे यांनी 2.5 वर्षांत केलेली कामे आम्ही कधी पाहिली नव्हती. प्रत्येक आमदाराला स्वतःच्या ताकदीवर उभं करण्याचं कामही शिंदेंनीच केलं. त्यांनी पुढे सांगितलं की त्यांच्या मतदारसंघात झालेल्या विकास कामांचं संपूर्ण श्रेयही एकनाथ शिंदेंनाच आहे. शिंदे मुख्यमंत्री झाले नसते तर कोकणाचा हा विकास शक्यच नव्हता, असा दावा त्यांनी केला. याशिवाय विकास कामांसाठी शिंदेंनी कधी निधी अभावी अडथळा येऊ दिला नाही, असं म्हणत उदय सामंत यांनी उद्योग विभागाकडून डोंबिवलीत आवश्यक निधी देण्याची ग्वाहीही दिली. MIDC मार्फत शहरातील चांगल्या कामांना निधी कमी पडू देणार नाही, असा शब्द त्यांनी खासदार श्रीकांत शिंदेंच्या उपस्थितीत दिला. बातमीला लाईक करा, शेअर करा, आमा चॅनलला सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका.